पाकिस्तानी चित्रपट आणि टीव्ही स्टार फवाद खानचा कमबॅक हिंदी चित्रपट अबीर गुलाल सिनेमाचा टीझर रिलीज झाला. ही एक प्रेम कहाणी आहे. चित्रपट 9 मे रोजी भारतात प्रदर्शित होणार आहे. काही सेकंदांच्या टीझरमध्ये पाकिस्तानी कलाकार फवाद खानची झलक पाहायला मिळते. त्यामुळे आता या चित्रपटाच्या विरोधात मनसेनं आक्रमक पवित्रा घेतला. पाकिस्तानी कलाकाराचा अबीर गुलाल प्रदर्शित होऊच देणार नाही असा इशारा मनसे चित्रपट सेनेचे अध्यक्ष अमेय खोपकर यांनी दिला.
9 तारखेला हा चित्रपट प्रदर्शित होतोय. वारंवार तुम्ही जे इशारा दिलेला आहे की पाकिस्तानी कलाकारांना घेऊन तुम्ही चित्रपट काढू नका, तरी सुद्धा हे होतंय. कुठेतरी तुमच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष होतंय का?
नाही, प्रश्न दुर्लक्षाचा नाही आहे. प्रश्न ज्यांना ज्यांना कोणाला ही मस्ती आली असेल त्यांनी विचार पण करू नये की ते 9 तारखेला इकडे चित्रपट प्रदर्शित करतील. प्रदर्शित होणार नाही, होऊ देणार नाही. आम्ही आमच्या या भूमिकेवर ठाम आहोत. जे कोण डिस्ट्रीब्युटर आणि इतर लोकं असतील, जी यंत्रणा चित्रपट प्रदर्शित करायला लागते, त्यांना देखील सांगून ठेवतोय की कुठल्याही प्रकारचं जर का तुम्ही या चित्रपटाला घेऊन काही केलं, तुमची इतर कामं देखील आम्ही बंद पाडू, पण पाकिस्तानी कलाकाराला घेऊन आम्ही इथे चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही.